स्वयंपाकासाठी भाजी सुचत नसेल तर अशा प्रकारे छान अशी शेंगदाण्याच्या चटणीत तयार केलेली हिरव्या गवाराची हिरवी भाजी नक्की ट्राय करा. अशा प्रकारे तयार केलेल्या वाटणापासून आपण भरपूर भाज्या तयार करू शकतो. त्या कोणत्या बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज आपण गवाराच्या शेंगा तयार करणार आहे. तर शेंगा तोडून एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून उकडून घ्यायचे आहे. गवाराच्या शेंगा उकडून घेताना त्यामध्ये एक ग्लासभर पाणी टाकून चवीनुसार मीठ टाकावं आणि पाच ते सात मिनिटं शेंगा झाकण ठेवून वाफवून घ्यायच्या. गवाराच्या शेंगा उकडून घेताना मीठ टाकल्यामुळे गवाराला अगदी छान अशी चव येते आणि शेंगासुद्धा पटकन उकडून होतात. मसाले भाजी तयार करताना आपण कांदा खोबऱ्याचं वाटण करतो, तर या भाजीसाठी आपल्याला भाजून घेतलेले एक वाटी शेंगदाणे आणि हिरवी मिरची, लसूण, हिरवीगार छान अशी ताजी कोथिंबीर, त्याचबरोबर फोडणीसाठी जिरं, मोहरी, पाव चमचा गरम मसाला, हळद, एक चमचा धणे पावडर लागणार आहे. शेंगा आपण चेक करून घेऊ. शेंगांचा कलर बदललेला आहे आणि शेंगासुद्धा छान अशा उकडून मऊ झालेल्या आहेत. हॅलो फ्रेंड, मी तृप्तीच आणि तृप्तीच किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. हा व्हिडिओ तुम्ही यूट्यूबला पहिल्यांदा बघत असाल तर Trupti's kitchen channel search करून सबस्क्राईब करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. फेसबुक आणि ट्विटरवर चॅनलला फॉलो करायला विसरू नका. शेंगा कमी असतील आणि भाजी जास्त प्रमाणामध्ये तयार करायची असेल तर शेंगदाण्याचे प्रमाण जास्त घ्यावे. भाजीसाठी घेतलेले सर्व साहित्य मिक्सरमध्ये जाड बारीक वाटून घ्या. तुम्हाला भाकरीसोबत अशा प्रकारे भाजी खायची असेल तर शेंगदाण्यांचा वापर कमी केला तरी हरकत नाही. मिरची आणि लसूणमुळे या भाजीला अतिशय छान अशी चव येते. शेंगदाण्याचं वाटण वाटून घेताना थोडं गरजेनुसार पाणी टाकावं. चटणी जास्त पातळ न करताना वाटून घ्या. बघा, अशा प्रकारे चटणी छान वाटून झालेली आहे. भाजी अगदी स्वादिष्ट आणि झणझणीत तयार करायची असेल तर ओल्या मिरच्यांऐवजी सुक्या वाळवलेल्या हिरव्या मिरच्या वापराव्या, त्यामुळे भाजी अगदी चवदार तयार होते. कढईमध्ये तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये लसूण पाकळ्या आणि जिरं मोहरी परतून घ्या. लसूण पाकळ्या गोल्डन ब्राऊन झालेल्या आहेत, त्यामध्ये तयार केलेल्या शेंगदाण्याचं वाटण व्यवस्थित परतून घ्या. बऱ्याचदा आपल्याला कामाच्या गडबडीमध्ये स्वयंपाकाला वेळ होतो किंवा लहान मुलं असतात, त्रास देतात, त्यामुळे आपल्याला स्वयंपाक करायला जमत नाही. त्यावेळेस तुम्ही अशा प्रकारे शेंगदाण्याचं वाटण तेलामध्ये परतून स्टीलच्या डब्यामध्ये फ्रीजमध्ये स्टोअर करू शकतात. पाच ते सहा दिवस हे वाटण खराब होत नाही. शेंगदाण्याचं वाटण आहे त्यामुळे भाजीला तेल तर नक्कीच सुटणार. अशा प्रकारे छान असं तेल सुटेपर्यंत शेंगदाण्याचं वाटण परतून घ्यायचं. तयार झालेलं वाटण तुम्हाला फ्रीजमध्ये स्टोअर करायचं असेल तर तेल थोडं जास्त वापरावं. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण तयार करून घेतलं होतं ते सुद्धा पाणी यामध्ये मिक्स करून घेणार आहे आणि वाटण पुन्हा परतून घेऊया.
ज्याप्रमाणे आज आपण गवाराच्या शेंगा तयार केल्या आहेत त्याचप्रमाणे अशा प्रकारच्या चटणीसोबत आपण वालाच्या शेंगा, मेथीची भाजी किंवा एखाद्या प्रकारे पालेभाजीसुद्धा तयार करू शकतो. तुमच्याकडे जर पालेभाजी नसेल तर त्याऐवजी तुम्ही सांडग्यांची भाजीसुद्धा तयार करू शकतात. सांडगे तेलामध्ये परतून घ्यायचे आणि तयार केलेलं वाटण त्यामध्ये मिक्स करून घ्यावं. गरजेनुसार पाणी टाकावं. भाजीची चव अगदी अप्रतिम लागते, तुम्ही नक्की ट्राय करा. अशा प्रकारे वाटण छान तयार होऊन त्यावर तेल आलेलं आहे. तर यामध्ये उकडून घेतलेल्या गवाराच्या शेंगा एकत्र करून घ्यायच्या. वाटणामध्ये शेंगा छान एकत्र करून घ्या. भाजीचा रसा आपल्याला जितपत घट्ट आणि पातळ हवा असेल त्यानुसार पाणी टाकावं. शेंगा उकडून घेताना आपण अगदी थोडं मीठ वापरलेलं होतं, त्यामुळे भाजीमध्ये जर पाणी टाकलं तर चवीनुसार मीठसुद्धा टाकावं लागणार आहे. भाजीला उकळी देऊन घेताना गॅस मध्यम आचेवर ठेवून भाजी उकळून घ्यायची. अगदी मोठ्या गॅसवर भाजी उकडायची नाही. बघा, अशा प्रकारे छान अशी हिरवीगार भाजी तयार झालेली आहे. भाजी तुम्हाला चपातीसोबत किंवा भातासोबत खायची असेल तर तुम्ही घट्ट ठेवू शकतात, परंतु भाकरीसोबत खायची असेल तर थोडी पातळ करावी. चला तर मग तुम्ही सुद्धा अशा प्रकारे छान अशी शेंगदाण्याच्या चटणीपासून तयार केलेली हिरव्या गवाराची हिरवी भाजी नक्की तयार करून बघा. त्यासोबत लोणचं, पापड आणि कांदा असला तर जेवण अगदी पोटभर होतं. चला तर मग तुम्ही सुद्धा अशा प्रकारे गवाराच्या शेंगांची रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या खानदेशी आणि चटकदार रेसिपीसोबत. तोपर्यंत चॅनलवर असलेल्या रेसिपी बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून रेसिपीचा आस्वाद घ्या.